तर नमस्कार मंडळी, हे बघा, तुम्ही फोटो पाहून ओळखलंच असेल की मी तुमच्यासोबत आज काय शेअर करणार आहे. तर हे बघा, हे तुम्ही पाहू शकता, हे आहे माझ्या बांगड्यांचं कलेक्शन, जे की तुम्हाला मी डिटेलमध्ये आणि अगदी व्यवस्थितपणे दाखवणार आहे. त्याचसोबत मी तुम्हाला आणखीन एक नवीन अशी एक महिला भगिनींसाठी ऑफर घेऊन आलेले आहे, ज्या की मी जे हँडमेड बांगड्या बनवते ना, त्या हँडमेड बांगड्या तुम्हाला संक्रांतीच्या वाणासाठी वगैरे हव्या असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता किंवा विचारू शकता त्याच्याविषयीची माहिती, किंवा इन्स्टावर जर तुम्ही बघत असाल तर इंस्टाग्राममध्ये सुद्धा तुम्ही मला मेसेज किंवा DM करू शकता. तर तुम्हाला मी दाखवते, ह्या ज्या आहेत ना ते माझे म्हणजे असंच वेगवेगळ्या सणासमारंभाला किंवा कार्यक्रमाला घेतलेल्या बांगड्या आहेत. तर तुम्हाला सगळ्यात खास आणि सगळ्यात महत्त्वाची जी बांगडी दाखवायची म्हणजे तुम्हाला जे संक्रांतीच्या वाणासाठी योग्य अशी वाटेल किंवा छान अशी वाटेल तर ती बांगडी आहे. म्हणजे मी मोत्यापासून हँडमेड घरच्या घरी ज्या बांगड्या बनवलेल्या आहेत ना त्याची मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळी काही व्यवस्थित अशी माहिती देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, ज्या माझ्या हातामध्ये दोन गोट आहेत ना त्याच्यावर पूर्णपणे हँडमेड वर्क आहे. बघितलं तुम्ही, पूर्णपणे हँडमेड त्या बनवलेल्या आहेत, घरी बनवलेल्या आहेत. जर तुम्हाला कोणाला संक्रांतीच्या वाणासाठी हवे असतील तर त्यांनी मला नक्की माझ्याशी संपर्क करा. तुम्हाला WhatsApp नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर ह्या बांगड्या आहेत ना, याच्यामध्ये हे बघा अशा चार पण भेटतात आणि दोन गोट पण भेटतात. चारचा सेट 100ला आहे आणि दोन गोट आहेत ना मोठे, त्या गोटचा सेटसुद्धा 100ला आहे. तर तुम्हाला ज्या कोणत्या पाहिजेत त्या तुम्ही नक्की मला त्याची ऑर्डर देऊ शकता आणि माझ्या चॅनलला असंच सबस्क्राईब करा.